जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. गेल्या 3 ते 4 महिन्यापासून ज्या काही युती आणि आघाडीच्या चर्चा राजकारणात आणि मीडियामध्ये चालल्या आहेत त्याविषयी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा दिलासा मिळणार आहे, त्यासोबत एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का बसणार आहे. भाजपाने जे काही राजकारण केलं आहे आता त्याची झळ एकनाथ शिंदेंना कशी बसणार आहे ते आपण सविस्तर या बातमीपत्रात बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर या महत्त्वाच्या बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना गेल्या 2.5 ते 3 वर्षात अनेक मोठे धक्के बसले. अनेक नेते, उपनेते तसेच मोठे नेते, आमदार, खासदार हे सोडून उद्धव ठाकरेंना गेले. त्यानंतर एकनाथ शिंदे गटात सामील झाले. अनेकांनी निधी मिळवला. विधानसभेत अनेक गद्दारांचा पराभवसुद्धा झाला होता. लोकसभेत उद्धव ठाकरेंनी चांगली कामगिरी केली होती, तर एकनाथ शिंदे आणि भाजपा महायुतीला अपयश आलं होतं. 400 पारचा नारा लगावणाऱ्या भाजपाला जनतेने चांगली चपारक दिली होती. मात्र विधानसभेत त्यांना चांगलं यश मिळाल्यानंतर आता एकनाथ शिंदे यांचा वापर भाजपाकडून झालेला आहे. पक्षचिन्ह उद्धव ठाकरेंचं घेऊन आणि शिवसेना फोडून भाजपाचं जे काम होतं ते झाल्यानंतर आता एकनाथ शिंदेंना आता भाजपामध्ये विलीन होण्यास भाजपाचे नेते आणि देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी सांगितल्याची चर्चा रंगत आहे. संजय राऊत यांनी सांगितल्याप्रमाणे अमित शाह यांनी आता एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदावरून सुद्धा हटवण्याची तयारी केल्याचं दिसत आहे. कारण अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं जमलेलं बॉन्डिंग तसेच एकनाथ शिंदे यांच्या वाढलेल्या महत्त्वाकांक्षा, 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद देऊनसुद्धा आता त्यांना अजून मुख्यमंत्रीपद पाहिजे, त्यामुळे शिंदेंचा वापर करून आता त्यांना पुन्हा एकदा घरी बसवण्याचा प्लॅन भाजपाने आखलेला दिसत आहे. आणि असं असतानाच भाजपाकडे आणि एकनाथ शिंदेकडे जे जे ठाकरेंना सोडून गेलेले नेते आहेत त्यांना पुन्हा एकदा परतीचं वेध लागलेला आहे असा दावासुद्धा केला आहे. त्यामुळे शिंदेंचं राजकारण आता जवळजवळ काही महिन्यात संपणार असं दिसतं, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यासुद्धा आता 3 ते 4 महिन्यावर आल्या आहेत आणि भाजपाला स्वतःच्या बळावर मुंबई महानगरपालिका पाहिजे, त्यामुळे भाजपासोबत शिंदेंना घेण्यास भाजपा तयार नाही. त्यामुळे भाजपा ही स्वतःच्या स्वबळावर 100 माजी नगरसेवक आता त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे मुंबई ही आपल्या हातात असावी अशी भाजपाची महत्त्वाकांक्षा अनेक वर्षापासून आहे, परंतु ती ठाकरेंच्याच हातात होती आणि ठाकरेंच्याच हातात राहील यात काही शंका नाही. त्यामुळे आता शिंदेंचा वापर हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत करायचा आणि पुन्हा एकदा शिंदेंना घरी बसून त्यांचं राजकारण संपवायचं असा भाजपाचा डाव असू शकतो, असं जाणकारांनी सांगितलं आहे. त्यामुळे जे काही 20 ते 25 आमदार शिंदे गट अस्वस्थ आहेत ते पुन्हा एकदा ठाकरेंच्या मातोश्रीवर येण्याची तयारी दर्शवली आहे. मात्र ज्या ज्या आमदार खासदारांमुळे शिवसेनेचं पक्ष आणि चिन्ह गेलं अशा आमदारांना पुन्हा मातोश्रीवर एंट्री नाही असं मातोश्रीतून सांगितलं जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे काय निर्णय घेणार याकडे लक्ष लागलेलं आहे. कारण शिंदेंची ताकद कमी करायची तर त्या आमदारांना आणि खासदारांना मातोश्रीवर घेऊन पुन्हा एकदा पक्षात ॲक्टिव्ह करायचं असं सुद्धा ठाकरेंचा डाव असू शकतो. त्यामुळे शिंदेंना हा तगडा झटका लवकरच बसणार असल्याची चर्चा जोरदार रंगलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेंकडून जे जे काही आमदार आणि पदाधिकारी येतील त्यांना पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षात घ्यावं का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि उद्धव ठाकरे यांना जर पाठिंबा देत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये UBT किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे असं लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.